नैऋत्य दिशेमध्ये ग्रह आहे राहू. राहू अगोदर एकटाच होता पहा, पण विष्णूने मोहिनी रूपाने जेव्हा त्याचा शिरच्छेद केला तेव्हा राहू आणि केतू हे दोन ग्रह एकत्र असलेले तिथे नैऋत्याला विराजमान झालेले दिसतात. आणि तिथले दिक्पाल देवता हे निरुती आहे पहा. निरुती म्हणजे दानवांची राजा आहे पहा. म्हणजे तिथे जर आपल्याला त्या देवतेचं आशीर्वाद हवा असेल तर निरुतीच्या हातामध्ये खड्ग म्हणजे तलवार आहे पहा. ती तलवार दुधारी आहे, म्हणजे त्याच्या दोन्ही बाजूला धार असणारी आहे. मग अशा वेळेस आपल्याला जर नैऋत्य दिशा बिघडली असेल तर आपल्याला शरीर पीडा होते आणि आपल्या मागे सतत संकटांची मालिका लागते पहा. म्हणजे आपलं जीवन अस्थिर होऊन जातं आणि सतत भय वाटत राहतं, असुरक्षितता वाटते. मग अशासारख्या भावना दूर करण्यासाठी जर आपण तांब्यावर तलवार, ही दोन धारी तलवार जर आपण कोरून घेतली आणि ती नैऋत्य दिशेला स्थापन केली तर ती देवता आणि त्या दोषावर आपल्याला विजय प्राप्त करता येतो आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांची ही मालिका थोपवता येते.